नमस्कार मंडळी, मी VaishaliRokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर झालं का तुमचं जेवण, चहा, नाश्ता वगैरे? तर मी तुम्हाला काल लाईव्हमध्ये बोललेली, मला तुम्हाला शिळ्या चपातीपासून एक डिश दाखवणार आहे. तर शिळ्या चपाती वेस्ट न होता तुम्ही त्याच्यात त्याच्या काहीतरी मस्त असं, त्याला नावच नाही आहे, आम्ही खरं तर बनवलं पण त्याला नावच नाही आहे. तर तुम्हाला हे दाखवते कशा प्रकारे बनवायचे. तर चला, तर हे बघा आपली उरलेली एक शिळी चपाती घेतली आहे मी. आणि आता हा बघा कांदा लागेल तसा टाकायचा, टोमॅटो, एक लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव आणि बघा केचप. तर हे तेल गरम करायला ठेवलंय आणि माझे सासूबाई करणार, तर हे बनवणार आहेत. आणि बघा चपातीचे असे तुकडे करून घेतलेत, आपल्याला याचा फ्राय करायचे. हे बघा अशा मस्त फ्राय करून घ्यायच्यात, कुरकुरी अशी चपाती फ्राय करून घ्यायची पापडासारखी. तर आपली चपाती शिळी ही वाया जाणार नाही, ह्या पद्धतीत करून बघा. आणि आम्हाला ना याचं नाव नाही माहिती, तर आम्ही असंच हे बघा अशा पद्धतीत कुरकुरीत अशी चपाती करून घेतली. अशाच पद्धतीत बाकीच्याही तळून घेऊ आपण. हा बघा असा कुरकुरीत तोडून दाखवते तुम्हाला. बघा असा कुरकुरीत तळून झालाय आपला, तुम्ही पण तसाच तळा. बघा आपले सगळे असे तळून झाले. तर त्याला केचप लावायचे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही केचप घाला. म्हणजे आम्ही सहज म्हणून काल त्याने ट्राय केलं होतं आणि आम्हाला सगळं सर्वांना खूप आवडलं. आणि मी स्टेटसला टाकले तर मला भरपूर कमेंट आल्या की कसे बनवायचे, म्हणून मी त्याचा व्हिडिओ बनवते.
कांदा.
कांदा तिखट वगैरे काही घातलेलं नाही आहे आम्ही, कारण की हे असंच छान लागतं आणि चवीला पण खूप चविष्ट आहे. जर बरेचसे कसं आपल्या चपात्या शिळ्या उरल्या की फेकण्यात जातात, वाया जातात, त्यापेक्षा तुम्ही असा त्याचा संध्याकाळचा किंवा सकाळचा उरलेल्या चपातीचा नाश्ता करून खाऊ शकतात.
हा नाश्त्याचा शोध आमच्या सासूबाईने लावलाय. आणि जास्त वेळ नाही लागत आहे, झटपट होतो हा नाश्ता. लिंबू
लिंबू पिळू?
हां, तर खाणारच ना, याचा थोडंसं लिंबू टाका. तर हा बघा आपला नाश्ता रेडी झाला आहे चपातीपासून. तर नाव आठवलं आम्हाला, त्याची आम्ही केली चप चपातीची शेवपुरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आजची चपातीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद मंडळी.